एक एकच देणार.
सालदुरे पहिली चढाई आर्यन कर्देकर. दोन्ही संघांच्या एक एक चढाई झालेली आहे. गुणफलक भैरवनाथ जालगाव एक गुण, सालदुरे एक गुण. भैरवनाथ जालगाव दुसरी चढाई नयन ठोंबरे.
येल ढेंगात ना तो चिंट्या जाऊ नका.
मस्त रेड मारते.
सालदुरे दुसरी चढाई अस्लान मुरुटकर.
स्पीड कंट्रोल पाहिजे. वाढला पाहिजे अंगात. हा दिसतो इतकं पण वजन पन्नास.
दोन्ही संघांच्या दोन दोन चढाया झालेल्या आहेत. गुणफलक भैरवनाथ जालगाव दोन गुण, श्री सीमामाता सालदुरे दोन दोन गुण. जालगाव तिसरी चढाई संकेत भाटकर.
Back back.
सालदुरे तिसरी चढाई आर्यन आपला श्री संकुळकर. दोन्ही संघांच्या तीन तीन चढाया झालेल्या आहेत. गुणफलक जालगाव तीन गुण, सालदुरे तीन गुण. जालगाव चौथी चढाई कौशल पटेल.
चल जा, जा तू.
Sir sir.
सालदुरे चौथी चढाई आहीन शेवडे.
हो द्या, सगळे सगळे पॉइंट द्या, सगळे पॉइंट द्या, काय प्रॉब्लेम नाही, सगळे द्या, सगळे द्या, सगळे द्या.
दोन्ही संघांच्या चार चार चढाया झालेल्या आहेत. गुणफलक जालगाव चार गुण, सालदुरे चार गुण. जालगाव पाचवी चढाई अविनाश जाधव.
बाबू मान ना. ए, लाव कवर होता. कवर लावा आता.
सालदुरे पाचवी चढाई रोहन उके.
ही लास्ट रेड आहे, द्या काय.
ए बोनस नका जाऊ.
दोन्ही संघांच्या पाच पाच चढाया झालेल्या आहेत. गुणफलक जालगाव चार गुण, सालदुरे सहा गुण. दोन गुणांनी सालदुरे हा संघ विजयी झालेला आहे.